सांगायला, पण ते ऋषी म्हणले आज जे आटम केला उद्या करत नाही. बाळू महाराज गिरगावर सांगतात ना, एक आमच्या गावात एकादशीला पंगत दिली म्हणे, तीनशेच माणसं जेव घातले, वर्षभर सांगत जाय म्हणे, कशी झाली गबऱ्याची बारस आहे का नाही. ते म्हणे जरा पंढरपुराकडे चाल, काय लोक जेव घालतात पंढरपुराकडे सगळ्यात. मामा आपण सगळे हिंडलेले माणसं हो, अहो बसू देत नाहीत की वाढतात, बसू देत नाहीत की वाढणं सुरू लगे जेवणाचं. लय लोक अन्नदान करतात, पण इथं आपण बेजार होतो. सप्ताह आहे महादेवाचा, मोकळ्या हाताने अन्नदान करा, <laughs> काहीच नाही. हा, जेव्हा दुखण्याला बक बक लागले का तेव्हा माणूस मोकळं होते. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
त्यावेळेस ते गंध ना मादन नावाच्या ऋषी म्हणले, भीमा अरे तुला अभिमान झाला, मी असे हजारो नाही लाखो माणसं जेव घालायचो, पण एकच करायचो, ज्यावेळेस पंक्ती बसल्या ना आजचा आटम उद्या नाही करायचो, उद्याचा परवा नाही करायचो, रोजचा आटम बदलून करायचो. पण माणसं जेवायला बसले, वारकरी जेवायला बसले की मी पंक्तीत हिंड जाऊन, तुमच्या बापान का पाहिलं होतं का, तुम्ही घरी हेच खाता का, अरे ते का गांजरी गवत खातात का, त्याच्यापर्यंत ते खात असतील महाराज चांगलं. गरीब आपल्या बक्सा, श्रीमंता बक्सा, गरीब लोक चांगलं खातात ना, दणकवून खातात. विठाला विठाला.
विठ्ठल
गंध माझ्या नावाच्या ऋषी म्हणलं मी पंक्तीत हिंडाचो आणि पंक्ती त्या वारकऱ्यांना त्रास द्यायचो, तुम्ही हेच खाता का आणि तेच खाता का. पंक्ती उठवल्यामुळं, अन्नदान केल्यामुळं शरीर सोन्याचं झालं आणि मुखानं अपवित्र बोलल्यामुळं मुख डुकराचं झालं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून संत श्री जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पवित्र तो देह वाने पुण्यवंत कशामुळं महाराज की हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय नवे नवे जो वदे अच्युत सर्व काळ. भगवंताचं नामस्मरण त्यांच्या मुखात सतत सतत असल्यामुळं त्यांचं शरीर पवित्र झालं आणि मुख देखील पवित्र झालं. पण भगवंताचं नाम असं करत दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, रात्रही न कळे दिवस नाही कळे, अंगे खेळे दैवत हे विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता आहे का नाही. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून भगवंताचं नामस्मरण अहोरात्र केल्यामुळं त्यांचा देह पवित्र झाला. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुमचा आमचा परमार्थ म्हणजे टंगळ मंगळ आहे. आपण म्हणतो चला हरिपाठाला, चला भजनाला. आता आम्ही आज नवीन नियम चालू केला, अकरा ते बारा घंटाभर नामस्मरण घ्यायचं आम्हाला आहे का नाही. जो जोपर्यंत सप्ताह आहे तोपर्यंत एक घंटाभर नामस्मरण. नामस्मरणाला पब्लिक होती का? येतच नाहीत महाराज. भजन म्हणलं की कोणालाच नको आहे का नाही. अहो, जाऊ द्या, आपणच जास्त भजन करत नाही, लोकांना फक्त आपण सांगतो भजन करा भजन करा, पण आपला परमार्थ म्हणजे टंगळ मंगळ. पण तुकोबाराय सांगतात त्यांचा देह पवित्र कशामुळे झाला की जो वदे अच्युत सर्व काळ भगवंताचं नामस्मरण करतात ना, म्हणून तुकोबाराय सांगतात ते भगवंताचं नामस्मरण करतात. तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायची गरज नाही, ते करतात ना, तुम्ही त्यांचं जरी नामस्मरण केलं तरी तुमचं काम भागते. अभंगाचं दुसरं चरण.
तया च्या चिंतने तरतील दोषी, दयाच्या चिंतने तरतील दोषी,
तुकोबाराय सांगतात त्यांची साधना जेवढी, भगवंताचं नामस्मरण अहोरात्र केल्यामुळे त्यांचा देह पवित्र झाला, वाणी देखील पवित्र झाली. आणि तुम्ही जर भगवंताचं नामस्मरण नाही जरी केलं, त्या संताचं जरी नामस्मरण केलं ना.